सर्व लाडक्या बहिणींसाठी अतिशय मोठी आनंदाची बातमी आहे. सर्व लाडक्या बहिणी, आता तुम्ही खूप आनंदी व्हा, खूप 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 खुश व्हा, कारण की आता सर्व लाडक्या बहिणींना आता म्हणजे आजपासूनच नंदुरबारमध्ये तेहतीस लाख बहिणींना आता तीन हजार रुपये जमा व्हायला आजपासून सुरुवात झालेली आहे. तर खूप मोठी आनंदाची बातमी आहे. सर्व लाडक्या बहिणी, सर्व लाडक्या बहिणींना हा व्हिडिओ कृपया करून शेअर करा, कारण की अतिशय मोठी आनंदाची बातमी आहे. आता सर्व लाडक्या बहिणींची उद्याची अक्षय तृतीया ही खूप गोड होणार आहे, आनंदात साजरी होणार आहे. तर सर्व लाडक्या बहिणी तीन हजार रुपये सर्व लाडक्या बहिणींना मिळणार आहे. आजपासून नंदुरबारमध्ये सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये तीन हजार रुपये यायला सुरुवात झालेली आहे. लवकरात लवकर जाऊन मोठा व्हिडिओ बघा, त्यामध्ये एकनाथरावजी शिंदे उपमुख्यमंत्री महाराष्ट्राचे सर्व लाईव्ह सांगत आहे की बघा किती पैसे हा निधी सर्व लाडक्या बहिणींसाठी जमा झालेला आहे आणि तीन हजार रुपये सर्व लाडक्या बहिणींना जमा होत आहे.